मित्रांनो, हा भोमजाई गाव आहे आमचा. महाड तालुक्यामध्ये मुमुर्शी आमचं गाव, पोस्ट मुमुर्शी, तालुका महाड, जिल्हा रायगड. गेले 350 वर्ष आम्ही हा होम लावत आहोत. आमच्या ह्याच्या अगोदर वाडीवळी होते, आता आम्ही लावतोय. मित्रांनो, हा होम बघितला असेल तुम्ही, बघा आता किती होळी मोठी सजलेली आहे. थोड्याच वेळात होम होईल, त्याच्यानंतर आम्ही आमच्या मंदिरात जाणार आहोत आणि तिथेही आमचा एक होम लागणार आहे. परंतु मित्रांनो, ही मजा कोकणातच आहे. तुम्हाला बघायला आवडेल कशी ही होम असतो आणि का होळीला महत्त्व असतं. आज आम्ही सर्वजण इथं आलेलो आहोत का तर गावचा होम आहे, त्या गावासाठी आलंच पाहिजे. आणि मित्रांनो, तुम्हालाही सल्ला आहे की तुम्ही सर्वांनी होमाला यायचं आहे.
Only Konkan.
कारण ही होळी वारंवार मिळत नाही. होळी म्हणजे पापाचं दहन असतं, परंतु इथे सर्वजण गावच्या होळीसाठी आलेले आहेत.
अरे आबाला पडला चांग रे चांग. आणि माझ्या सोमदाला सोन्याचा बाग रे बाग.
आम्हाला तर म्हणले वरी रे वरी आणि आमच्या सोमदाला सोन्याची
अरे आबादला पडली सुकट रे सुकट आणि म्हातारीला मारली लात आणि टणकीला घेतली हात रे हात.
अरे हातरावली हो, पत्रवली पत्रवली भात आणि म्हातारीला मारलेला टणकीला गेला हात.
बोला बोला. अरे सोन्याचं नांग म्हणलं माझ्या सोमदाला भात आणि माझी होली जळते या मातेला सोन्याचं माग रे माग मोदे.
अरे नांगेवर नांगावा, पोरींशी मागावा, पोर काय देणार, पाटला दिली चिटी आणि पोरीवर बसली मिठी र.
अरे आंब्याची
आंब्याची थपथप गेलं आणि वांजोडी बायको शिमग्यात फल रे.
चिचेचा पेलेला काठीचा पेला रे आणि तिथे गेला तो वापस नाही आला रे.
अरे म्हातारीशी कलाशी रे कलाशी आणि बोडकी गेली तलाशी रे तलाशी पोथे.
आता फाग बोलायला सुरुवात करतात ते. यावर्षी खालूबाजा नाही, पुढच्या वर्षी असेल.
एक कोमणी पाजीला आणि कलकीच्या बेडी एक कोमणी पाजीला.
पाणी होतं ना आता. गवत काढ साईडला, गवत काढ. फिरव फिरव, आण इकडे, इकडे आण, उचल. अरे अरे अरे. तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय सानेवरती होम लावायला. सकाळी आम्ही सान सारून आलोय, आता जातोय होम लावायला. हे बघा, आता आम्ही चाललोय सानेवरती. वाजले आता 12:30. हे बघा, माणसं पण दिसत नाही ती बघा.
विचार करा, एवढा कालोख आहे.
एवढा कालोखात चालली. बघा, टॉर्च मारलाय आणि चालली. चला जाऊ आता आपण सानेवर. तर मित्रांनो, आलोय आता आपण सानेवरती. काही दिसतही नाही.
म्हणून टॉर्च लावले.
तुम्हाला दाखवतो. तर आम्ही आता पालखीची वाट बघत होतो. तर ते बघा, असं फिर ते बघा, मागं बघा, लाईटी दिसतात काय? आता ती माणसं पालखी घेऊन आली ते बघा, येत आहेत येत आहेत. इतका वेळ झाला, 1 वाजलाय आता. आम्ही कधीपासून वाट बघत बसलेली, माणसं पालखी घेऊन येते. आता बघा, दुसऱ्या गावात आपल्या गावात आले बघा पालखी आता. हे बघा, दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, हे बघा, देव आलेला आहे आता. घे जा, घे जा. हे बघा, आपली पालखी आलेली आहे. धनराज.
पडदा करू.
अरे पण देव रे रिकामं दिसते. आता आलो पुढं हात हलवीत. देव आणायचा दोघा तिघांचा घास आहे का तो? अरे तू पाच होता, किती होता रे? पाच असल्यामुळे देव बाबा येऊन खांद्यावर घेऊन.
चांग भलं.
होत बाय, होत बाय, होत बाय.
होत बाय. होत बाय.
पेटली, पेटली.
होत बाय. होत बाय.
ए, बॅटरी बंद कर.
बाय.